नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर चला आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन कढी. तर त्यासाठी मी सर्व काही जिन्नस हे वेगवेगळं काढून घेतलेलं आहे. तर एका ताटामध्ये मी हिरवी मिरची, आवश्यकतेनुसार लसण, कढीपत्ता, कोथिंबीर, शेंगादाणा, दही आणि थोडंसं बेसन पीठ या पद्धतीने काढून घेतलेलं आहे. बेसन पीठ हे आपल्याला दोनच चमचे काढून घ्यायचं आहे, जास्त बेसन पिठाचा वापर करायचा नाही. आणि दुसऱ्या साईडला मसाले काढून घेतलेले आहेत, त्यामध्ये मी काढून घेतलेले आहे लाल तिखट, हिंग, हळद आणि जिरे आणि थोडंसं अजवाईन. आणि आपण करूयात आता व्यवस्थित फोडणी. आवश्यकतेनुसार तेल घालायचं आहे. कढई व्यवस्थित तापल्यानंतरच आपल्याला फोडणी करायची आहे. जिरे आणि मोहरी घालून घेतल्यानंतर वरून घालून घेतलेला आहे मी कढीपत्ता. आणि आपल्याला हे पूर्ण दह्यामध्ये खाली बेसन पीठ हे फेटून घ्यायचं आहे एक जीव होईपर्यंत. आणि जी काही आपण फोडणी केलेली आहे त्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि लसण जे बारीक करून घेतलेलं आहे ते पण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, कच्चेपणा पूर्ण जाईपर्यंत. कच्चं याच्यामध्ये काहीही घालायचं नाही, कारण एकतर आंबट असते कढी आणि आपण कच्चे साहित्य, भंडारा जर असेल भंडाऱ्यामध्ये शक्यतो दह्यामध्येच कच्चं साहित्य टाकतात आणि त्या पद्धतीने कढी करतात, मग ती कोणाकोणाला बाधिते. जर या पद्धतीने आपण पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित परतून घेतलं तर कढी ही आपली एकदम टेस्टी आणि खमंग होते. आणि पूर्ण साहित्य घालून झाल्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि भरपूर सारी वरून कोथिंबीर घालायची. कधीही कढी ही फुल गॅसवर उकळू द्यायची नाही, एकदम लो गॅस करून दहा ते पंधरा मिनिटांसाठी व्यवस्थित शिजू द्यायची आणि उकळायच्या वेळेला बरोबर बंद करायची. उकळलेली कढी ही जास्त पातळ होते. या पद्धतीने जर कढी केली तर कढी न आवडणाऱ्यालाही कढी आवडेल, लहान मुलं तर बरोबर आवडीनेच खातील. तर व्हिडिओ माझा कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भंडाऱ्यामधील कढी ही चिंचेची पण असते आणि चिंच त्यामध्ये गूळ पण घालतात आणि पीठ पण घालतात. तर शक्यतो आपण घरी कढी करतो त्यामध्ये आपण बेसन पीठ घालतो आणि भंडाऱ्यामधील कढीमध्ये गव्हाचं पीठ हे भाजून घालतात आणि बेसन पीठ पण हे घालतात. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. माझ्या व्हिडिओमध्ये जर नवीन असाल तर सपोर्ट करा, please please like share sub subscribe करायला विसरू नका.
तर ही आपण एका साईडला मी एक भांडं ठेवलेलं आहे, बाऊल वाटी, आणि त्यामध्ये काढून दाखवत आहे, कारण बाऊलमध्येही व्यवस्थित दिसत आहे. आपण जी काही कढईमध्ये दिसत आहे तिथे प्रकाश कमी पडत आहे, त्यामुळे वेगळा कलर दिसत आहे. बघा बाऊलमध्ये एकदम आकर्षक सुंदर दिसत आहे, जसं की लगेच आपल्याला खावीशी वाटावी या पद्धतीने. तर पहा किती व्यवस्थित घर.